आपण सोलापूरकर मोठे भाग्यशाली आहोत. आपल्या सोलापूरविषयक अशी मोठी आख्यायिका आहे की सोलापुरातली व्यक्ती किंवा सोलापूरमध्ये येणारी कोणतीही व्यक्ती ही उपाशी मरत नाही, तो उपाशी राहत नाही. आणि त्यासोबत असं केलं की या सोलापुरामध्ये मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक किंवा दुसरी कुठली आपत्ती येत नाही. ते नेमकं कारण काय हे आपण हिरेबाबांच्याकडनं जाणून घेऊया.
सिद्धाराम सिद्धरामेश्वरचा जन्म इसवी सन दहाशे दहा साली झाला. दहाशे दहा ते अकराशे अकरा असा एक शेक का कालखंड त्यांचा होता. त्यांनी एकदा पंचवीस वर्ष समाधी घेतली, घेऊन पुन्हा बाहेर आले आणि पुन्हा समाधी घेतली. समाधी घेताना त्यांनी सांगून गेले की बाबा मला पुन्हा यायचं आहे, ते मी कसं येणार की ह्या तलावामध्ये पांढरी हत्ती जन्मणार, ती हत्ती जन्मून येणार, ती हत्ती येऊन म मल्लिकार्जुन मंदिराच्या समोर उभारणार आणि त्याला धरून जो बांधतोय तो मी समजा, असं त्यांनी सांगून गेलेत. अजूनही तुम्ही बघा आळंदीमध्ये जावा, त्या ठिकाणी सिद्धरामेश्वरचं म मंदिर आहे, ते कळस हल्ल्याशिवाय आळंदीचं पालखी उचलत नाहीत. आणि ज्ञानेश्वरांनी सिद्धरामेश्वरची साक्ष घेऊन समाधी घेतलेली आहे. ज्या वेळेला सिद्धरामेश्वर शिरशेला गेले तेव्हा मल्लिकार्जुनने त्यांना संदेश दिला की बाबा तू या गावाच्या रक्षणासाठी कल्याणासाठी मी तुझा जन्म दिला आहे. तेव्हा त्यांनी मल्लिकार्जुनाला एक दोनच गोष्ट महत्त्वाची मागितली की बाबा ह्या गावात जो भक्त येतो त्याला एक ना एक वेळ त्याला भोजन मिळालं पाहिजे, जेवण मिळून. दुसरी गोष्ट, ह्या जगात कुठे जरी नैसर्गिक आपत्ती आली तर तू माझ्या गावाला धक्का लावायचा नाही. त्यांना म्हणलं की तू ह्या गावाचा ह्या ठिकाणी अष्टविनायक स्थापन करा. आपण बघा ह्या सोलापूरच्या आजूबाजूला आठ गणपती आहेत आणि त्या गणपतीला त्यांनी शपथ घालून सांगितले की तू ह्या गावाचं रक्षण करायचं. तेव्हा लक्ष्मी म्हणाले मी येते. त्याला म्हणले तू चंचलाही नको म्हणले, ठीक आहे मी तुला येतो, पण त्या लक्ष्मीला येतो त्याने पाय बांधून पाय मोडून बसवलं. म्हणजे इथं ही आख्यायिका कसं आहे, तुम्ही इथं किती कमवा इथं ठेवा, तुम्ही इथं कमवून तुम्ही कुठं बाहेर गावी गेलात पुन्हा तुम्ही इथं येणार.
माझं नाव सूरज राजशेखर हिरेहब्बू. या इथे सिद्धरामेश्वरांच्या पूजास्थानी रोज सकाळी पहाटे पूजा होते. सकाळी पहाटे साडेचार वाजता पूजा चालू होते आणि साडेपाच वाजता पूजा समाप्त होते. त्यानंतर पुन्हा सकाळी सात वाजता इथे पूजा पूजा करत असताना रुद्र वगैरे केलं जातं. त्यानंतर अभिषेक नित्यनियमाने केलं जातं. पुन्हा त्यानंतर संध्याकाळी एकदा पूजा केलं जातं. असे रोज तीन तीन वेळा पूजा केलं जातं इथं.